ग्रामीण भागातील विकासाचा वेग तेव्हाच वाढतो जेव्हा तिथले दळणवळण सोयीचे होते आणि याचेच उदाहरण म्हणजे जवखेडा हे गाव. गुलाबभाऊ पाटील यांच्या मतदारसंघातील हे लहानसे गाव. मात्र गुलाबभाऊंच्या कार्यकाळात त्यांनी या गावाला जोडणारे अनेक रस्ते काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण करून घेतले आहेत, ज्यात जवखेडा ते पाथरी रस्ता, जवखेडा वडली रस्ता, जवखेडा ते सामनेर रस्ता, जवखेडा ते वराड रस्ता यांचा समावेश आहे. जवखेडा गावात पाण्याच्या समस्येला कायम तोडगा काढण्यासाठी 1 कोटी 30 लाख रुपयांचे 5 साठवण बंधारे बांधण्यात आले आहे. जल जीवन मिशन अंतर्गत विहीर तसेच पाण्याची टाकी बांधून पाईपलाईनद्वारे घरोघरी पाणी पुरवठा योजना आणल्यामुळे गावातील महिलांना त्यांच्या हक्काचे पाणी मिळाले आहे.
पाणी चांगलं येतं आमच्या गावाला. गुलाबभाऊने आम्हाला पाण्याची काही टंचाई ठेवली नाही.
शिक्षण हा गुलाबभाऊंचा जिव्हाळ्याचा विषय, कारण शिक्षण हा प्रगतीचा मार्ग आहे. याच विचारामुळे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारत दुरुस्ती करून दिली आहे. स्मशानभूमी ही प्रत्येक गावात असली पाहिजे या विचाराने गुलाबभाऊंनी स्मशानभूमी बांधकामासाठी 5 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला आहे.
भाऊंनी जे विकास कामं या इथं केले आमच्या गावाला, ते बरेचसे या 10 वर्षात केले. या गावामध्ये काँक्रिटीकरणाची सुरुवात गुलाब भाऊंनीच केली. आता थोडंसं बाकी आहे, तेही त्यांनी मंजुरीसाठी दिलेलं आहे आणि ते पूर्ण करतील.
गावातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण आणि पेव्हर ब्लॉक बसवून सुसज्ज असे केले आहे.
रोडाचं बी काम नेटकं करून दिलं. मच्छर खायत आम्हाला, डास खाय, तिकडं आमची काही सोय होईनी. आमच्या सरपंचाने इकडं गुलाबराव पाटला कोणसरी व्यवस्था करून दिली नेटकी.
गावाजवळचा नाला पावसाळ्यात भरून वाहतो आणि गावकऱ्यांची गैरसोय होत असे, म्हणून नाला खोलीकरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे.
गुलाबभाऊंच्या माध्यमातून बरेच विकास कामं झालेले आहे. सिमेंट नाला बांध जवळजवळ 1 कोटी 30 लाख रुपयाचे आणि नंतर अजून दोन 10-10 लाख रुपयाचे. परत पूर्ण गाव टोटल समजा काँक्रिटीकरण झालेलंच आहे. समजा असं पाणी साचून राहायचं, डास व्हायचे, मच्छर व्हायचे, त्या माध्यमातून आपण चंबर बनवून ते पाणी 4-5 घरांचं पाणी जोडून आपण त्या एका याच्या चंबरमध्ये हे सोडलेलं आहे. स्मशानभूमी आमच्या गावाला होती नाही, सहज आम्ही गेलो ग्रामपंचायत मेंबर वगैरे बॉडी गिडी भाऊंकडे की भाऊ आम्हाला स्मशानभूमी पाहिजे, तर भाऊंनी आमच्या गावाला तात्काळ 5 लाख रुपये स्मशानभूमीसाठी मंजूर करून दिले आणि आज आमच्या स्मशानभूमीचं काम कंप्लीट झालेलं आहे. सध्या येथे आमच्या पाणी टंचाईचा विषय नाहीच आहे. आमच्या गावाला आता मुबलक पाणी भेटते लोकांना.
आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावाकडे जातीने लक्ष घालत शेतकऱ्यांना शेतीसाठी योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून गुलाबभाऊ पाटील काम करत असतात.